नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीमधून एक दुःखद बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध अभिनेत्रीने आपल्या मुलीला गमावले आहे. प्रसिद्ध अभिनेत्री दिव्या सेठ शाहने मोठा काळ अभिनय क्षेत्रामध्ये गाजवला आहे. बॉलिवूडच्या अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी धमाका केला आहे. मात्र सध्या बॉलिवूड क्षेत्रातून एक अत्यंत हैराण करणारी आणि वाईट बातमी पुढे येताना दिसत आहे. अभिनेत्री दिव्या सेठ यांची मुलगी मिहिका सेठ हिचे निधन झाले. मिहिका सेठ हिचे अत्यंत कमी वयात निधन झाल्याने आता सर्वांनाच मोठा धक्का बसल्याचे बघायला मिळतंय. मिहिका सेठ हिचे निधन 5 ऑगस्ट 2024 रोजी झाले. दिव्या सेठ यांनी लेकीच्या निधनानंतर एक पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली. ही पोस्ट तुफान व्हायरल होताना दिसत आहे. लोक या पोस्टवर कमेंट करून श्रद्धांजली वाहताना देखील दिसत आहे. कमी वयातच मुलीच्या निधनाने दिव्या सेठ यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. दिव्या सेठ यांनी शेअर केलेली ही पोस्ट पाहून लोक हैराण झाले. दिव्या सेठने मोठा काळ गाजवलेला आहे. दिव्या सेठ सोशल मीडियावरही चांगल्याच सक्रिय दिसतात. आपल्या चाहत्यांसाठी खास फोटो आणि व्हिडिओ शेअर करतानाही त्या दिसतात. मात्र आता दिव्या सेठ आणि त्यांच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या बातमीमुळे संपूर्ण चित्रपटसृष्टीमध्ये शोककळा पसरलेली आहे. सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. तर मित्रांनो, आपण पण मिहिका सेठ यांना श्रद्धांजली अर्पण करू.